पाचोरा तालुक्यातील श्री क्षेत्र भैरवनाथ यात्रा उत्सव सध्या सुरू आहे. हा यात्रा उत्सव तब्बल एक महिना सुरू असतो. त्यामुळे या यात्रा उत्सवामध्ये राज्यभरातून भाविक दर्शनासाठी येत असतात. पाचोरा मराठा सेवा संघातर्फे पाचोरा तालुक्यातील सर्वच यात्रा उत्सव ठिकाणी पिण्याच्या पाण्याची मोफत जलसेवा पुरवली जाते. ही सेवा तब्बल 15 वर्षांपासून अखंडितपणे सुरू आहे. आज रविवार असल्याने सावखेडा येथील श्री क्षेत्र भैरवनाथ यात्रा उत्सवात मराठा सेवा संघातर्फे पिण्याच्या पाण्याची मोफत जलसेवा देण्यात आली.
हरी पाटील. माझ्या आईवडिलांच्या स्मरणार्थ मी गेल्या 16 वर्षापासून मराठा सेवा संघ संभाजी ब्रिगेडच्या मदतीने त्यांच्या बॅनरखाली पाचोरा तालुक्यातील प्रत्येक यात्रेमध्ये शुद्ध पाण्याचे पिण्याचं पाणपोई लावत आहे.
तालुक्यातील कुठल्या यात्रेमध्ये तुम्ही सहभागी होतात?
काकणबर्डी, सावखेडा आणि रथयात्रा या तीन यात्रांमध्ये मी प्रामुख्याने सहभागी होतो.
किती वर्षापासून करताय तुम्ही?
16 वर्षापासून. हे यावर्षी 17 वर्ष आहे आमचं.
काय सांगाल तुम्ही इतरांना, काय प्रेरणा द्याल?
आपण समाजाचं देणं लागतो हे प्रत्येकाने जाणीव ठेवावी. आपण जे दोन पैसे कमवतो त्यातून काहीतरी सत्कर्म करायला पाहिजे माणसाने प्रत्येकाने. या उद्देशाने आपण सेवा करत असतो. समाजासाठी काहीतरी आपण कायमस्वरूपी केलं पाहिजे, हे मी एक छोटासा प्रयत्न या माध्यमातून करत असतो.
मी राजेंद्र सुखदेव पाटील, संभाजी ब्रिगेड माजी तालुका अध्यक्ष म्हणून काम पाहत आहे. 20 वर्षापासून 5 वर्षापासून मी माजी तालुका झालो आहे, पण 15 वर्षापासून मी माझे तालुका अध्यक्ष म्हणून सामाजिक सेवा करतो आहे. समाजाची देणं लागतं म्हणून मी 16 वर्षापासून सावखेडा येथे पाणीचं वाटप आम्ही सर्व भाविक भक्तांकरता उपलब्ध करून देतो. ॲक्वाचं पाणी आणतो आणि पाचोऱ्याहून डेली सर्व्हिस, म्हणजे पाचही रविवार इथं आम्ही पानपोई लावतो. आणि सावखेड्याच्या व्यतिरिक्त काकणबर्डी रथयात्रा वगैरे किंवा मग गोराडखेड्यातही लावण्याचा प्रयत्न आम्ही 100% करतो. आणि आमची अविरत सेवा म्हणजे आम्ही पाचोरा शहरात, तालुक्यात कुठेही काही आमच्या संघटनेमार्फत फळवाटप वगैरे किंवा रुग्णांना रक्त देणे वगैरे हे सामाजिक क्षेत्रातले जेवढे उपक्रम आहे तेवढे आम्ही राबवत असतो. व गरीब विद्यार्थ्यांना वह्या पुस्तकं वाटप करणे दर सालाबादाप्रमाणे हेही काम आम्ही उपक्रम राबवत असतो. व आमची संभाजी ब्रिगेड व सेवा संघ कायम अविरत ही सेवा कार्यरत चालू ठेवणार आहे. आणि नवीन नवीन अध्यक्ष जे बी होतात ते सर्व हे कामं करतात, करून घेतात आमच्याकडून एवढे आम्ही. आणि इथून पुढं आम्ही अविरत सेवा चालू ठेवणार आहे. पाणी जोपर्यंत आमचं हातपाय चालत आहे तोपर्यंत पाणी वाट सावखेडा यात्रेत भाविक भक्तांची सोय आम्ही जरूर करणार आहे.